नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की आता येत्या 72 तासांमध्ये संपूर्ण राज्यात 100% होणार पाणीच पाणी. ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे की आता येत्या 72 तासांमध्ये संपूर्ण राज्यात 100% होणार पाणीच पाणी. पण येत्या 72 तासांमध्ये असं काय घडणार आहे की ज्यामुळे आता येत्या 72 तासांमध्ये संपूर्ण राज्यात होणार पाणीच पाणी? या प्रश्नाचं आता उत्तर जाणून घेऊयात. बघा मित्रांनो, मी तुम्हाला मागच्या 3 ते 4 दिवसांपासून निरंतर सांगत आहे की या ठिकाणी मान्सूनच्या मुख्य दोन शाखा आहेत. एक शाखा अरबी समुद्राकडे जाते तर दुसरी शाखा ही बंगालच्या उपसागराकडे जाते. आजवर बंगालच्या उपसागरातील शाखा ही या ठिकाणी ऍक्टिव्ह नव्हती आणि त्या ताकदीनं ती पुढे सरकत नव्हती आणि त्यामुळे मित्रांनो आपल्या या पावन मायभूमीमध्ये म्हणजे महाराष्ट्रामध्ये आणखीन आपल्याला चातकासारखी पावसाची वाट पाहावी लागत आहे. पण आनंदाची वार्ता मित्रांनो की मागच्या 4 ते 8 तासांमध्ये बंगालच्या उपसागरातील जी शाखा आहे ती आता मोठ्या व तीव्र गतीनं सक्रिय झाली आहे. यामुळे ढगांचा जो ताफा आहे तो येत्या 72 तासांमध्ये आपल्या पावन मायभूमीकडे आगेकूच करणार आहे. यामुळे आपल्याला येत्या 72 तासांमध्ये संपूर्ण राज्यामध्ये पावसाचा जोर वाढताना दिसणार आहे. याच्यामध्ये मराठवाडा, विदर्भ, कोकण या सोबतच मित्रांनो पश्चिम महाराष्ट्र आणि खानदेश या पाचही विभागांमध्ये आपल्याला मध्यम ते जोरदार पाऊस दिसणार आहे. आणि हा पाऊस फक्त 72 तासांमध्ये नव्हे तर त्याच्यानंतर सुद्धा कायम राहणार आहे. याचा अर्थ आता येत्या 72 तासांमध्ये चांद्यापासून बांद्यापर्यंत मुसळधार पाऊस होणार आणि यामुळे येत्या 72 तासांमध्ये आता संपूर्ण राज्यात 100% होणार मित्रांनो या ठिकाणी पाणीच पाणी.
पण हे सगळं होत असताना, शेतीची कामं घाई गडबडीत आटपत असताना आपल्या जीवाची तमा बाळगा. विजांचा कडकडाट होत असताना मोबाईल स्विच ऑफ करा, झाडाखाली थांबू नका. तुम्ही, तुमचं कुटुंब, तुमचे सहकारी आणि गुरंढोरं कृपया सुरक्षित ठिकाणी आश्रय घ्या. 4 तास राहिलेत म्हणून पेरणी अजिबात करू नका, कारण यामुळे जीवाला धोका संभवू शकतो. पेरणी आजची उद्या होईल, पण गेलेला जीव परत येणार नाही. ही तुमच्या भावाची तुम्हाला कळकळीची विनंती आहे, कारण येत्या 72 तासामध्ये राज्यात पावसाचा जोर तीव्र गतीनं वाढणार आहे. तर मित्रांनो, भविष्यात पावसाबद्दल लेटेस्ट अपडेट जाणून घ्यायची असेल तर पाहत रहा आवडतं युट्यूब चॅनल शेती मित्र. आवडला असणार हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.